एससी/एसटी उपवर्गीकरण म्हणजे ब्रिटिशकालीन फोडा आणि झोडा ही नीती. पक्ष फोडून झाले म्हणून आता जाती फोडायचा प्रयत्न सुरू, डॉक्टर जगन कराडे. आरपीआय अशोक कांबळे गटामार्फत एससी/एसटी उपवर्गीकरण संदर्भात जाहीर व्याख्यान. जातीचं उपवर्गीकरण म्हणजे ब्रिटिशकालीन फोडा आणि झोडा ही नीती आहे. ब्रिटिशांनी ज्याप्रमाणे भारतीयांच्यात आपापसात भांडणे लावली आणि आपला राज्यकारभार केला, तसाच प्रकार आत्तासुद्धा सुरू आहे. पक्ष फोडून झाले म्हणून आता जाती फोडायचा प्रयत्न सुरू आहे, असं मत दीपस्तंभ सांस्कृतिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांनी व्यक्त केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 68व्या वर्धापन दिनानिमित्त एससी/एसटी उपवर्गीकरण संदर्भात जाहीर व्याख्यानात कराडे बोलत होते. Republican party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं मिरजेतील खतीब हॉल या ठिकाणी जाहीर व्याख्यानाचा विधायक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्कर जगताप हे होते. यावेळी माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. एकता आणि समता निर्माण होण्यासाठी सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आरक्षण देण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत आर्थिक निकषावर आरक्षण देण्यात आलं नव्हतं. मात्र क्रिमीलेयरसारखी अट घालून आरक्षण संपवण्याचा घाट घातला जात आहे, असं सांगून डॉक्टर जगन कराडे पुढे म्हणाले, फक्त राजकीय आरक्षणाची मुदत 10 वर्षाची आहे. मात्र शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणाबाबत कोणतीही मुदत घटनेत नमूद नाही, तरीसुद्धा चुकीच्या पद्धतीनं गैरसमज समाजामध्ये पसरवला जात आहे, असंही डॉक्टर जगन कराडे यांनी सांगितलंय. जातीयवादाची आग तुमच्या घरापर्यंत यायची वाट बघू नका, त्या अगोदरच चळवळ उभी करा. प्रत्येक घरातून परिवर्तनाची सुरुवात होणं गरजेचं आहे, असं मत सामाजिक कार्यकर्त्या आणि भीमकन्या दिव्या शिंदे यांनी व्यक्त केले. हक्क मागून मिळत नसतील तर हक्क हिसकावून घ्यायला पाहिजे, असं सांगून दिव्या शिंदे पुढे म्हणाले, शोषण करणाऱ्याला ज्या त्या वेळीच ठेचणं गरजेचं असतं. परिवर्तनाची नवी लाट निर्माण करा आणि आंबेडकरवादी नवा भारत निर्माण झाला आहे असा संदेश द्या, असंही दिव्या शिंदे यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, किरण कांबळे, हरुण खतीब, जैलाब शेख, गौस मुलाणी, ॲडव्होकेट शेख, ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक, भास्कर जगताप, अभिजित आठवले, अविनाश जकाते, डॉक्टर रवींद्र कुमार गवई, बजरंग शिंदे, सूर्यकांत कुकडे, एम. ए. शेख, धोंडीराम बनसोडे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, प्रमोद वायदंडे, राम कांबळे, प्रमोद कांबळे, संजय कांबळे, नंदकुमार कांबळे, मिठू माने, सागर दरबारे, शानूर पानवाले, सचिन कांबळे, विजय बल्लारी, दीपक शिंदे, रिंकू कांबळे यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.